नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण संख्यावरील प्रश्न पाहणार आहोत. दोन क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक 396 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? ऑप्शन्स आहेत 100, 102, 104, 98. दोन क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक दिलेला आहे 396, तर त्यापैकी मोठी संख्या आपल्याला शोधायची आहे. त्यासाठी सूत्र आहे मोठी संख्या बरोबर फरक अधिक 4 छेद 4. फरक दिलेला आहे 396 अधिक 4 छेद 4. 396 अधिक 4 बरोबर 400, 400 छेद 4 बरोबर 100 ही संख्या येईल. म्हणजे त्यापैकी मोठी संख्या बरोबर 100 असेल, ऑप्शन नंबर 1. पुढील उदाहरण तुमच्यासाठी, दोन क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक 340 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? ऑप्शन्स आहेत 84, 88, 86 आणि 90. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.